अ, ह्यावर्षी आज आम्ही म्हणजे माननीय मुख्यमंत्री साहेबांनी पण एकदा आम्हाला व्ही सीमध्ये असे सूचित करण्यात आलं आहे की जितका पण आपला टार्गेट आम्ही ठेवला असतील त्याच्या दुपटीने आपण वृक्ष लागवड करावा. त्यामुळे काल मी फॉरेस्टबरोबर त्यांचे वृक्षारोपणमध्ये बघण्यात गेलो होतो आणि आज या ठिकाणी अ, नगरपालिकाचे जे अ, वृक्षारोपण आहे ते आपण बघत बघत आहोत. आधी आमचा टार्गेट होता एक जवळपास चौदा लाख रोपं अ, लावणे. आता यावर्षी आम्ही मोस्टली वीसचे पुढेच जाणार आहे आणि जास्तीत जास्त सर्वायवल रेट कसा होणार आहे त्याच्यावर आम्ही लक्ष घेणार आहे. कारण अ, जास्तीत जास्त झाडे जे आहे कुठे लावत असतील मग ते जगत नाही, मग त्यामुळे त्यांचा सर्वायवल रेट होणं पण आवश्यक आहे. त्या सर्वायवल रेटमध्ये आम्ही ते घनवनचा कॉन्सेप्ट जे आहे, बिहार प्लांटेशन आहे, तसं त्याच्यावर जास्त आम्ही फोकस करणार आहे यावेळेस.
सर, को कुठल्या जातीचे सर वृक्षारोपण करायला पाहिजे बच?
नाही, आता वृक्षारोपण बघा, आपल्याला जे आपली लोकल व्हरायटीज आहे अ, त्याचा जास्तीत जास्त आपल्याला केला पाहिजे. अ, आपले हे जे अ, हिंगोली जिल्हा आहे त्याच्यामध्ये काही ठिकाणी जे आहे ते इरिगेटेड आहे, काही ठिकाणी जे आहे ते पावसावर डिपेंडंट आहे. मग त्याप्रमाणे म्हणजे अ, जे ॲरिड रिजनमध्ये पण अ, जगले पाहिजे तशी पण झाड घेतली पाहिजे आणि जे इरिगेटेड एरिया आहे त्यामध्ये तशी म्हणजे झाड घेतली पाहिजे, ज्याला जास्त पाणी लागेल तो पण चालेल म्हणजे.
सर, यावर्षी छेचाळीस ते अठ्ठेचाळीसचं तापमान होतं हिंगोली जिल्ह्यामध्ये, वृक्षारोपण तर मोठ्या प्रमाणात होती, तर आपण नागरिकांना आता काय काय आवाहन करसाल?
हं, हं. आता आम्ही नागरिकांना ऑलरेडी ते जे फाईव्ह स्टार हिंगोलीकर असा कार्यक्रम आम्ही राबवला होता, त्याच्यामध्ये आम्ही नागरिकांना हेच सांगितलेलं आहे की पाच वृक्ष त्यांनी त्यांच्या घरामध्ये लावले पाहिजे आणि त्यांचे घरामध्ये जागा नसेल मग आमच्याबरोबर यावं आणि आपल्या कुठला जे ठिकाण असतील त्या ठिकाणी आपण ते पाच झाड लावून आपली अ, जे जिल्ह्याभरची कॉन्ट्रीब्युशन आहे, म्हणजे आपली जिल्ह्याची आपण तिथे राहतात आणि आपण तिथे कॉन्ट्रीब्युशन एक असला पाहिजे. मग त्याप्रमाणे एक नागरिक म्हणून एक आम आपल्याबरोबर यावा आणि आपल्याबरोबर एक पाच प्लांटेशन आपण लावावा, जेणेकरून काय होईल, आपल्या हिंगोली जिल्हा एक अ, सुंदर पण होतील आणि आपल्या जे ऑक्सिजन लेवल्स आहे ते पण वाढतील आणि आपलं जे उन्हाचं प्रमाण आहे तो पण थोडा रेग्युलेट होऊन जातो याच्यामुळे.